आज अ, धुळे, चोपडा आणि जळगाव जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये दौरा होता, काय सांगता?
इथं असणारे शेतकरी चिडलेले आहेत सरकारवर. विम्याचा पैसा मिळालेला नाही, पाणी कमी आहे. फळबागात बाग करणारे जे शेतकरी आहेत त्यांना टँकरसाठी अनुदान मिळालेलं नाही. त्याच्याचबरोबर गेल्या वर्षीचा जे काही सातत्याने झालेल्या पावसाचं अनुदान अजून शेतकऱ्याला मिळालेलं नाही. इथं स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आम्हाला भेटले, त्यांनी संतप्त व्यक्त केला की आमचे पेपर फुटतायत, आम्हाला कुठेही न्याय मिळत नाही. बेरोजगार युवा आम्हाला भेटले. आज इथं आपण मालेगावमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहोत. इथे अनेक शेतकरी आणि शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करणारे लोक इथं भेटले आणि सगळ्यांनी हीच भूमिका घेतली. आज अख्खा महाराष्ट्रात इथे असणारे लोक आज अडचणीत आहेत. आपल्याला काही झालं मतभेद बाजूला ठेवून एकत्रित येऊन भाजपला सत्तेच्या बाहेर ठेवायचं एवढंच इथं असणाऱ्या मान्यवरांनी सांगितलं.
जागा वाटपासंदर्भात काही तिढा अद्याप सुटलेला नाही.
दोन दिवसामध्ये आपल्याला योग्य असा निर्णय मिळेल. कदाचित उद्याच काही नावं तिथे डिक्लेअर होतील, त्यामुळे थोडासा पेशन्स आपण ठेवावा. अनेक लोक इच्छुक आहेत, त्यामुळे सगळ्या लोकांकडे बघून कोण उमेदवारी चांगल्या पद्धतीने लढू शकतो हे सगळं बघून आपला निर्णय घ्यायचा आहे.
वंचितचा निर्णय अद्यापर्यंत झालेला नाही, ते अडून बसले.
चर्चा सुरू आहे, योग्य तो निर्णय घेतला जाईल, नाहीतर प्रकाश आंबेडकर साहेब घेतील अशी आपण अपेक्षा करू. दोन हजार एकोणीसला बी जे पीच्या विरोधात संविधानाच्या बाजूने, लोकशाहीच्या बाजूने आम्ही जसं लढत होतो तसं प्रकाश आंबेडकर साहेबसुद्धा लढत होते, वंचित आघाडी लढत होती. पण दुर्दैवाने ते ज्या ज्या सीटवर लढले तिथं मताधिक्य आपण जर बघितलं आणि विभाजन जर आपण बघितलं, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्याचा फायदा काही प्रमाणात भाजपला झाला आणि ही गोष्ट त्यांनाही माहीत आहे, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनाही माहीत आहे. त्यामुळे यंदा संविधान खऱ्या अर्थाने टिकवायचं असेल आणि लोकशाही टिकवायची असतील तर चुकूनसुद्धा जे दोन हजार एकोणीसला चुकून घडलं असेल ते यंदा घडणार नाही असा विश्वास आम्हाला वाटतो. आणि प्रकाश आंबेडकर साहेब मोठे नेते आहेत, योग्य निर्णय ते घेतील असा विश्वास तरी आमच्या मनामध्ये आहे.
राज ठाकरे आज अमित शहांच्या भेटीला गेले, काय सांगा?
भेटलेत, निर्णय तर घेतला नाही, आता बघू ते निर्णय त्या बाबतीत काय घेतील. शेवटी आमच्या सगळ्यांचं एकच मत आहे की स्वाभिमानी मराठी माणूस दिल्लीला जाऊन वाटाघाटी करत नाही. दोन हजार एकोणीसला आपण जर बघितलं तर राज ठाकरे साहेब ज्या पद्धतीने भाषण करत होते, बेरोजगारीचा मुद्दा त्यांनी हातामध्ये घेतला होता, शेतकऱ्यांचा होता, कष्टकऱ्यांचा होता, सामान्य लोकांचा होता आणि भाजपच्या विरोधातला होता. आत्ता तर परिस्थिती बेरोजगारीची अतिशय वाईट आहे, शेतकऱ्याची वाईट आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये भाजपबरोबर जर गेले तर दोन हजार एकोणीसचं भाषण आणि आत्ताचं भाषण हे लोक कुठेतरी कम्पेअर करतील आणि त्याच्यामध्ये तफावत दिसली तर ती फक्त राजकीय तफावत आहे असं बोलतील. आणि मला असं वाटतं की राज ठाकरे साहेब मोठे नेते आहेत, अशा पद्धतीने लोक जर उद्या जाऊन त्यांच्यावर कमेंट करणार असतील तर ते योग्य ठरणार नाही, त्यामुळे ते योग्य असा निर्णय घेतील.
आज काय?
सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे, खरं तर त्यांनी घड्याळ हे कुठंतरी काही काळासाठी या लोकसभेसाठी बाजूला ठेवायला पाहिजे होतं, त्यांचं निलंब निलंबन करायला पाहिजे होतं, घोटायला पाहिजे होतं, पण ते तसं नाही झालं. तरीसुद्धा त्या बाबतीत जो काही कोर्टाने निकाल दिला आहे तसा बघितलं तर स्वागत करण्यासारखं आहे. तुतारी जे चिन्ह आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाला मिळालेलं आहे त्या बाबतीत लोकसभा आणि विधानसभा होऊस ते चिन्ह फिक्स्ड राहील असं सांगण्यात आलेलं आहे. पण घड्याळ हे चिन्ह जे अजितदादांचं चिन्ह आहे त्याच्यामध्ये कंडिशन्स अप्लाइड असं सांगितलं आहे. म्हणजे जिथं कुठं बोर्ड लावायचा असेल आणि घड्याळ जर वापरायचं असेल तर खाली लिहायचं की या चिन्हा चिन्हाचा विषय कोर्टामध्ये आहे असं तिथं अटी टाकणं हे सरकारने कुठेतरी सांगितलेलं, कोर्टाने तिथं सांगितलेलं आहे आणि कंपल्सरी आहे. म्हणजे तसं बघितलं तर ज्या पद्धतीने भाजप अजितदादांच्या पक्षाला वागवत आहे, अटीतटीमध्ये अडकवत आहे आणि तेच कुठंतरी आता कोर्टाने सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे आता त्यांच्याकडे काही प्रमाणात लोकसभेसाठी हे चिन्ह असलं तरी नंतर ते चिन्ह राहील हे काही वाटत नाही. आणि ही गोष्ट आमदारांना आता कळालेली आहे, तिथल्या पदाधिकाऱ्यांना कळालेली आहे. त्यामुळे ते तिथं किती काळ राहतील हे आपल्याला येत्या काळामध्ये बघावं लागेल.
धुळे लोकसभेमध्ये मागणी झाली माध्यमातून.
नाही नाही अभि हो.